ऊन पडलंय, चाटाटतंय आणि रानात आलोय आम्ही. आणि ही कणस ही करायला चालल्यात.
इकडं वडलं होतं तळवाटाव सगळं.
काय मम्मीचं झालं?
ते तळवाटाव बी वडलं होतं आणि मग इकडं कवा काय
ती कणस काल नव्हती, काल ती भाजीच्या रोडात काल इकडं आलो नव्हतो, उगाडली नव्हती. परवा दिवशी कवा एक वाजता घातलेली, बारा वाजता पाऊस येत होता म्हणून. ती भिजलेलं हुक ही झालं या, त्याला कोंब आल्या तर वाटलं झालं सगळं. म्हणून आता ऊन पडलंय, सगळं पसरलंय, लय खाली हे झालेलं भिजलेलं हे असं वर काढलं. वाईट असं ऊन पडलं तर होईल उद्या न्यायची करून आणि परत वाळवायची दिवाळीत. ऊन पडल्या वाईट मग काय करतो बाबा आता. हम्म. दुखणं बाजरीचं, बाजरीची भाकरी खाऊ वाटत होती ना लय. होय अण्णा,
हम्म.
लय आवडती म्हणून ही कुटाणा केलाय सगळा. आलू वाढू झालं, चाललंय रानात जायचंय तिकडं मकवानाची वजी आणायच्या तिकडून इकडं गुरांना. गाई वरडत होती घरी, गाडी आली तरी बोंबलत होती.
आता गाडी तिथं जाईल की त्या बाबळीपाशी.
तिथं आणून ठेवायला लावल्या ती खालची
कुठली काढायची ती? इथलं धरायचं शिया ती म्हणायचं तिकडं कुणाला जायची, कोण नाही मोकळं वजी आणायला.
तिथनं आणायला सांगितले, व ह्याच्यापासून आणायला सांगितले. दोन तीन दिवसाचं हे करा आणि मग माझी मी आणत जाईन. खालचं त्याच लावलं या, त्याच लावा खाली.
आता खालनं आणायला.
झालं ते ग तिथलं. मका टाकले वाळाय ना, आता हे चाललंय काय मकवान काढाय.
गुरांना वजी काढायची चालल्या, चल खाली लय चिखल झालाय. मग जसा आणायचं इकडं कंस घातलं वाळून वजी नेऊन इथं आणून ठेवली म्हणजे करायला.
हम्म. हे पुढचीच मका काढायची ना आपले?
हो आपलीच काढायची, मी कोणाची काढतो का?
नाही पुढची
आपलीच न्यायची बाबा. बाजरीत येत नाही गाडी खाली, लोकांची बाजरी मोडती या. त्याच्यामुळं दाद्या
पडले.
हो. हम्म.
चालली मका काढायची आता.
काढून वर न्यायचं वजन, त्या बाबळीपाशी न्यावं लागतं. हम्म.
तुम्ही म्हणता नी एवढी मोठी आणि हे काय एवढी बारकी, तर ही मका उशिराने लावली का नाही?
सगळ्यात उशिरा दिलंय ती पण.
पलीकडच्या कडं हिथनं तिकडं दिले, तिथनं आपल्याला.
झालं काढून. आता ही वरती नेऊन ठेवायचं. काय एवढी लाईन झाली काढून, आता वरती ठेवून यायचं. होय मम्मी लच आता दोन एड्यात तर होऊन जाईल. झालं इथलं. बापू नेते ना आता, बापू आलो.
बापू गाडी वज बांधून दिलं, आता हे नाही न्यायचं म्हणलं चालत काढून.
काढायचे का अजून?
मग काय तू तू हे बारकं घेऊन एवढं घेते ना आजी आणि काढून म्हणजे दोन वजी मोठांली जाते आणि म्हणजे मग ते आता बारकं करायचं म्हणलं की काय करू हो का ना बारकं करायचं लाजायचं म्हणलं की आणि
हम्म. बरं चला असून द्या.
चला बापू एक दीड वज घेऊन गेलं, एक परत आणून टाकले. आणि इकडं मका आणि काय ते हा मेथी टाकली त्या दिवशी, पण ते अजून नाही एवढं उगावलं. कसं काय बरं उगवायला लागले, पावसाच्या ह्याच्यावर उगावलंय, चांगलं उगावलं नाही. परत पण मकाच टाकली पिकाची सगळी मेथी पण तिथे सारी मेथीच आहे वरच्या साईडला. आणि इकडून शापूर शापूर लय दिवस लागत आहे ना हो. इकडं पण ही मकाच पेरली दिसत असं. आणि शापूर शिकली. ए चल अण्णा चला, नको पाहू, चल एक वज आणून टाकलं ना मग आपण घरी जाऊ. चला. गुरांच्या खायची लय पंचायत झाली आता, चिखलात चौंदाण्यात न्यात जायचंय परत बाजार आणायला लागलं. आत्या म्हणले मी बसते कंसापाशी, एकदा वजी टाकली म्हणजे चल ना राहू दे, पवायचं काय पडलंय लगेच तुला, नको हात पाय आता भरायचंच होतं की निवळ येड्यागत करायचं. चल ऊन पडतंय, सावली येते, आबाळ येतंय. हो काय पेरलं एवढं इथलं सगळं बाजरीच्या रानात पेरायचंय गहू. असो कसं वाटलं रानात असलं की रानातलं, घरचं असलं घरचं, जिकडचं असेल तसलं तिकडचंच व्हिडिओ टाकावं लागतात. काय करता ह्या धुळीने आणि ह्या फपुट्याने. उद्या तर बाजरी करायची, मग तर जास्तच फपुट्या डोळं दुखत्यात, दवाखान्यात जायचं या. पण हे दोन चार दिवस तर लयच काम आहे आता, बाजरी करायची परत मग धुणं धुया दोन चार दिवस पुरायचं नाही तर गुरुवारी बुधवारी तर पोळाया, गुरुवारी तर घट बसायच्यात. जावं असू द्या, कसं होईल तसं होईल. चला बाय सगळ्यांना.